नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता एक अतिशय महत्त्वाची बातमी येते नगरच्या राजकारणातून. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात अर्ज दाखल करण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी भाजपचे लोकसभेचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या पत्नी धनश्री विखे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अवघे शेवटचे पाच मिनिटं शिल्लक असताना धनश्री विखे यांनी नगर दक्षिण मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. दरम्यान सुजय विखे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात असतानाही धनश्री विखेंनीही उमेदवारी अर्ज भरल्यानं नगरच्या राजकीय वर्तुळात चर्चेला चांगलंच उधाण आलंय. याबाबत आपण अधिक माहिती घेऊयात. आमचे प्रतिनिधी दीपक कासवा सध्या आपल्या सोबत आहेत. दीपक, धनश्री विखे उमेदवारी अर्ज भरण्यामागे नेमकं काय कारण आहे?
कल्याणी, नगर लोकसभा मतदारसंघात आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. शेवटच्या क्षणी भाजपाचे लोकसभेचे उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या पत्नी सौ धनश्री विखे यांनी भाजपाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांच्या अर्जा अर्जावर संजना चंद्रशेखर कोळशे अनुमोदक व सूचक आहेत. जर काही कारणास्तव सुजय विखे यांचा अर्ज बाद झाला तर उमेदवारी ही विखे घराण्यातच राहील. यामुळे विखे सुजय विखे यांच्या पत्नी धनश्रीताई विखे यांनी अर्ज भरला आहे असे बोलले जात आहे.
धन्यवाद दीपक या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. लोकसभा निवडणुकीत कोणताही धोका पत्करायचा नसल्यानेच सुजय विखेंच्या पत्नीनेही लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरल्याची चर्चा आहे. आता एवढ्या तयारीनिशी मैदानात उतरलेल्या सुजय विखेंना जनता साथ देईल का हेच आता पाहावं लागेल. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.